दाभोळ दापोली एसटी बसचा अपघात, 7 प्रवासी जखमी. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली दापोली एसटी बसचा अपघात झाला आहे. दाभोळवरून सुटलेली दाभोळ दापोली एसटी बस वळणे या ठिकाणी अपघात झालेला आहे. Mh 14 bt 1488 ही गाडी दाभोळवरून सुटली असता वळणे येथील मोठ्या वळणाच्या आधी चालकाचं गाडीवरून नियंत्रण सुटल्याने आणि एसटी बस रस्त्याच्या बाजूला कलंडली. या अपघातात 7 जण जखमी झाले असून जखमींना दापोली उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. वळणे येथील अवघड वळणावर चालकाचं नियंत्रण सुटल्याने एसटी बस रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यात गेल्याने एसटी कलंडली. यामध्ये एसटी बसच्या काचा फुटल्या असून एसटीच्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. एसटी बसमध्ये एकूण 21 प्रवासी होते, 7 जण जखमी, इतर प्रवासी सुखरूप आहेत. यामध्ये जखमी झाल्यांची नावे पुढीलप्रमाणे: तारामती काष्टे, हरिश्चंद्र काष्टे, रोशन मंगेश रोकडे, सायली मंगेश रोकडे, हवाबी युसूफ बिजापुरी, प्रेरणा प्रवीण सोलकर, सुनंदा प्रवीण सोलकर अशी जखमी व्यक्तींची नावे आहेत. या घटनेचा पुढील तपास दापोली पोलिसांकडून सुरू आहे. पत्रकार सुदेश तांबे, VIDYA NEWS, Dapoli.